नमस्कार मंडळी. मंडळी, मला खरं तर हा विषय घ्यायचाच नव्हता. जे काय आता वानखडे ते परत त्या विषयावरती बोलत आहेत, वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत, नको ते आरोप केले जात आहेत. खालच्या लेवलवरचे म्हणजे कमरापासून खाली अशा पद्धतीची भाषा केली जात आहे. आता या भाषेवरती नेमकं बोलायचं नव्हतं, कोणाला मोठं करून काही मिळणार नाही, परंतु जे काही आपण आरोप करतो त्याला कुठेतरी धागेदोरे असले पाहिजे. कोण्याही व्यक्तीवर आरोप जर करायचे तर त्याचा पुरावा असला पाहिजे. आता नेमका आरोप जर असेल किंवा पुरावा असेल तर तो सिद्ध केला पाहिजे, तो कुठेतरी मांडला पाहिजे. मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा आपण संविधानच्या माध्यमातून जे काही आपल्याला अधिकार दिलेले त्याची बाजू मांडली पाहिजे, कुठेतरी त्याचं खंडन केलं पाहिजे, आपण ती माहिती पोहोचली पाहिजेत किंवा आपण केस सुद्धा करू शकतो. असं होत नाही, परंतु काय विषय घेत बाई बोलते, काय व्ह्यू मिळवायच्यात, काय लाईक मिळवायच्या हे माहीत नाही. खरं तर मी नाव सुद्धा घेणार नाही आता परत, परंतु तुम्ही समजून घ्या. आता ज्या पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा समाजाचे एक दैवत मानतात, प्रत्येक समाज त्यांना मानतो. आता आपण पाहू शकतो की पुणे या ठिकाणी जवळपास पंधरा ते सोळा संघटनेने मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट केलेला आहे, म्हणजे मराठा आरक्षणाला सपोर्ट केलेला आहे. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांचं काही व्यक्तिगत स्वार्थ नाही, ते समाजासाठी धरत आहे. परंतु हे काही जी काही व्यक्ती आहे ती वाकडं तिकडं तोंड करून काही ना काहीतरी घाण शब्द बोलते. आता एवढ्या लेवलवरच्या खालच्या लेवलवरच्या भाषा करत आहे का भोगण्यापर्यंत, म्हणजे मनोजदादा असतील किंवा इतर टीम असेल ती एका स्त्रीला भोगते म्हणे. आता भोगते ते वगैरे काय असेल ते माहीत नाही, परंतु आपण ही एक स्त्री आहे, कोण्या जरी एखाद्या महिलेवर तशा पद्धतीचा जर आरोप करत असेल तर याला कुठेतरी धागेदोरे असले पाहिजे, काही माहिती असली पाहिजेत, त्यानंतर आपण बोललं पाहिजे. एखाद्या स्त्रीचा एखाद्या स्त्रीने अपमान करणं कितपत योग्य आहे याचा आपण विचार केला पाहिजे. की इकडे मनोजदादा जरांगे पाटील हे काही व्यक्तिगत स्वार्थासाठी लढत नाहीत. मनोजदादा जरांगे पाटील जे काही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण असेल त्या संदर्भात कोणत्याही राजकीय पक्षाला बोलत नाहीत, कोणत्याही एखाद्या व्यक्तीला स्वार्थ म्हणजे स्व स्वतंत्र व्यक्तीला बोलत नाहीत. भांडण कोणासोबत आहे? मराठा समाजाचं सरकारसोबत. मराठाला आरक्षण जे काही असेल, जे काही आधारित असेल, जे काही आपल्या कुणबी नोंदी असतील त्याच्या आधारावरती मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं अशा पद्धतीची मागणी मनोजदादा जरांगे पाटील हे सरकारला करत आहेत. म्हणजे फडणवीस साहेबाला आता जे काही सत्तेत असतील फडणवीस साहेबाला त्या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे, त्या गोष्टीवरती अभ्यास करावा लागणार आहे आणि त्यानंतर ते काय निर्णय घेतात हा त्यांचा विषय आहे. परंतु सरकारसोबत जे काही भांडण असेल ते मनोजदादा जरांगे पाटील यांचं व्यक्तिगत नाही. त्यांना काही एखाद्या जागेवरती प्रॉपर्टी पाहिजेत नाही, एखाद्या जागेवरती जमीन पाहिजेत नाही.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, टिकाऊ आरक्षण मिळावं ही त्यांची मागणी आहे. केंद्र सरकार केंद्र सरकारचं असेल, राज्य सरकारचं असेल, दोन्ही सरकारमध्ये मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण मिळावं, तेही शैक्षणिक, मग एखाद्या मतदानासाठी उभं करण्याकरता त्यांना नको आहे किंवा काही इतर लाभ असेल त्याच्यासाठी सुद्धा नको आहे, परंतु मुलासाठी शैक्षणिक आरक्षण पाहिजेत अशा त्यांचा लढा आहे. आणि त्याचं नियोजन हे मनोजदादा जरांगे पाटील आणि जे काही मराठा समाज असेल त्यांच्या वतीनं करण्यात आलेले आहे. आता जे काही आरक्षणचा लढा असणार आहे ते सरकारसोबत असणार आहे, परंतु ही बाई आता परत काय घेते, कोणाकडून घेते, किती घेते याचा अभ्यास आपल्याला नाही, परंतु त्यांनी स्वतः विचार करायला पाहिजे. एखाद्या महिलावरती आपण जर खालच्या लेवलवरती बोलत असेल तर आपण सुद्धा एक महिला आहे याचं भान आपण ठेवलं पाहिजे. कोणाला अपशब्द बोलले नाही पाहिजेत. खरं तर त्याचा पुरावा असला पाहिजे. पुरावा जर असेल तर मग तुम्ही सिद्ध करा, कोर्टापर्यंत जा, केस दाखल करा, काय करायचं ते करा तुमच्या लेवलवर. परंतु आरोप करत असताना ते आरोपीला धागेदोरे असले पाहिजेत, माहिती असली पाहिजे, त्यानंतर आपण बोललं पाहिजे. आता मागच्या वेळेस सुद्धा मला या संदर्भात एक फोन करून धमकी देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता की मी या या ठिकाणी जर तुम्ही अशा पद्धतीने माझ्यावरती आरोप करत असाल किंवा एखादा व्हिडिओ बनवत असाल तर त्या संदर्भात मी तुमच्यावरती केस दाखल करेल, अशा पद्धतीचा तो व्हिडिओ होता. एक रेकॉर्डिंग होती, ती रेकॉर्डिंग माझ्याकडे आजही आहे, परंतु मी ती टाकली नाही, कारण तर एका महिलेचा अपमान करणं आपल्यालाही शोभत नाही. कारण तर आपण छत्रपती संभाजी महाराज, शिवाजी महाराज यांच्या विचाराचे आहोत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचे आहोत, म्हणून तो व्हिडिओ मी व्हायरल केला नाही. परंतु एखादा जर टाईम आला तर तो व्हिडिओ व्हायरल करायला सुद्धा काही मला टाईम लागणार नाही. परंतु आपण आपली गनिमा सांभाळली पाहिजे. एक स्त्री असे एक स्त्री आहे हो, त्याचा आपण भान ठेवलं पाहिजे. आपल्यालाही मुली आहेत, आपल्यालाही मुलगा आहे, इतरांना सुद्धा मुली आहेत, कोणाची तरी लेक बाळ आहे, त्याच्यावरती आपण आरोप करत असेल तर ते परत परत सांगतो, त्याला कुठेतरी पुरावा असला पाहिजे. कोणावरती उठायचं आणि बोलायचं, व्ह्यू तर मिळणार आहे, सबस्क्राईब मिळणार आहे, लाईक मिळणार आहे, यासाठी आपण खालच्या दर्जावरती पोहोचू नये असं मला व्यक्तिगत वाटते. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.